लग्नानंतर होईलच प्रेम. भाग एकोणपन्नास. स्वराने त्याच्याकडे पाहत त्याच्या मानेला हळूवारपणे बोटांनी स्पर्श केला. अद्वैत तिच्याकडे पाहू लागला. तो समजत होता की ती काय करण्याचा प्रयत्न करत आहे, पण तोही इतक्या सहज चुकणाऱ्यांपैकी नव्हता. त्याने तिचे हात तिथेच थांबवत स्मित करत म्हटलं, जेव्हा माहीत असतं की आग जाळू शकते तेव्हा तिच्याशी खेळू नये, समजलं का? असं म्हणत त्याने तिचे हात बाजूला केले आणि आत जाण्यासाठी वळला. स्वरा त्याला आश्चर्याने पाहत राहिली. तिने आपले डोळे थोडेसे बारीक करत त्याच्याकडे पाहिलं, जो आत चालला होता. आणि पुढच्याच क्षणी ती धावत त्याच्याकडे गेली आणि त्याच्या पाठीवर उडी घेतली. तिने आपल्या हातांनी त्याच्या गळ्याला मिठी मारली. अद्वैतने तिला सांभाळण्यासाठी मागे हात नेला आणि आधार दिला. मग रागावल्यासारखं म्हणाला, हे काय वेड्यासारखं वागणं आहे? पडलीस तर लागेल ना. पण स्वराने काहीही न बोलता त्याला घट मिठीच मारली. अद्वैत तिला तसंच उचलून आत घेऊन आला आणि बेडजवळ येऊन तिला खाली सोडण्याचा प्रयत्न केला. पण स्वरा उतरायच्या मूडमध्ये नव्हती. तिने आपले पाय व्यवस्थित अद्वैतच्या कंबरेभोवती अडकवले होते आणि हात गळ्याभोवती घट लपेटले होते. अद्वैत म्हणाला, ही काय नाटकं आहेत स्वरा? खाली उतार, झोपायची वेळ झालीये, शांतपणे झोप चल. स्वराने त्याच्या चेहऱ्याजवळ आपला चेहरा नेऊन नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, जोपर्यंत किस नाही देणार तोपर्यंत मी सोडणार नाही. पाहिजे मला, आधी किस द्या. ती पुन्हा लहान मुलांसारख्या हट्टीपणाने बोलू लागली. अद्वैतने तिला खाली ठेवण्याचा प्रयत्न केला, पण ती त्याला अजूनही घट बिलगलेली होती. अद्वैत पुन्हा म्हणाला, स्वरा, सोडणार आहेस का की नाही? स्वराने नकारार्थी मान हलवत उत्तर दिलं, अजिबात नाही, आधी किस द्या. अद्वैतने खोल श्वास घेत म्हणाला, हा काय लहान मुलांसारखा हट्टीपणा आहे स्वरा? तिने त्याच्या तोंडून आपलं पूर्ण नाव ऐकलं आणि त्याच्या कानाचा लोल तोंडात घेत हलकासा चावा घेत म्हणाली, स्वरा नाही सरू. अद्वैतने आपला कान हाताने चोळत म्हटलं, एकदम वेडी मुलगी आहेस तू. स्वरा हसत म्हणाली, मलाही तसंच वाटतं जेव्हा तुम्ही चावता तेव्हा. अद्वैत शांतपणे म्हणाला, असं का? बरं ठीक आहे, मी हरलो, तू जिंकलीस, आता खाली उतार. हे ऐकताच स्वराने लगेच आपली पकड सैल केली. अद्वैतने तिला बेडवर सोडलं आणि पुन्हा कान चोळत तिला रोखून पाहिलं. स्वराने मोठ्याने हसून आपले दात दाखवले. अद्वैत आपल्या बाजूने झोपायला गेला आणि म्हणाला, शांतपणे झोप, जास्त त्रास दिलास तर बघतोच मी. स्वराने त्याच्याकडे पाहिलं. हा माणूस तिला फसवून लहानसं आमिष दाखवून शांत करून झोपायला पाठवत होता. अद्वैत आधीच झोपायच्या तयारीत होता, पण स्वराने त्याला घुटमळत पाहिलं आणि मग गुडघ्यांवर सरपटत त्याच्याजवळ गेली. अद्वैतने लगेच करवाट घेत म्हणाला, काहीही वेडपटपणा करायचा नाही. स्वराने मात्र मोठ्या मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत डोळे बारीक केले. अद्वैतने तिला पाहून विचारलं, काय? स्वराने त्याचा खांदा धरला आणि त्याला सरळ झोपवून स्वतः त्याच्यावर बसली आणि म्हणाली, तुम्ही मला फसवू शकत नाही.
तुम्ही खूप वाईट आहात. जर तुम्ही मला किस नाही दिला ना, तर मी मम्मीला तक्रार करेन. अद्वैतने तिचं बोलणं ऐकलं आणि तिला विचित्र नजरेने पाहिलं. मग कुटल हसत म्हणाला, आणि काय सांगशील मम्मीला की मी तुला किस दिली नाही? स्वराने विचार न करता लगेच मान हलवली. अद्वैत तिला रोखून पाहू लागला. पण क्षणातच तिला स्वतःच्या मूर्खपणाची जाणीव झाली आणि ती म्हणाली, नाही, मी सांगणार की तुम्ही माझ्यावर प्रेमच करत नाही. अद्वैतने तिच्याकडे पाहत तिच्या कंबरेला हात लावून तिला स्वतःकडे ओढलं. स्वरा बारीकसारीक त्याच्या डोळ्यांमध्ये बघत होती. अद्वैतने हलकच तिचे केस तिच्या चेहऱ्यावरून मागे करत कानामागे लावले आणि शांत स्वरात म्हणाला, झोप आता. तुला सकाळी कॉलेजला जायचं आहे, लक्षात आहे ना? हे बोलत त्याने तिचं डोकं अलगद आपल्या छातीवर टेकवलं. पण स्वराच्या मनात काही शांतता नव्हती. तिला तिचा किस हवाच होता. तिने लगेच आपलं डोकं वर करून त्याच्याकडे रोखून पाहिलं आणि पुढच्याच क्षणी त्याचा चेहरा आपल्या दोन्ही हातांनी धरून त्याच्या ओठांवर आपले ओठ ठेवले. अद्वैत काही क्षणांसाठी स्तब्ध झाला. स्वरा मात्र डोळे मिटून त्याच्या ओठांवर प्रेमाने स्मूच घेत होती. आता जेव्हा तिने स्वतःचं पहिलं पाऊल उचललं होतं, तेव्हा अद्वैतने तिला थांबवलं नाही. थोड्या वेळाने ती स्वतःच वेगाने बाजूला झाली. तिच्या डोळ्यांमध्ये जिंकल्याची चमक होती आणि ते डोळे अद्वैतला सांगत होते, पाहिलं ना, म्हटलं होतं ना मी. मी स्वतःच घेईन. तो हलकसं हसला आणि म्हणाला, झालं तुझं? आता झोपशील का? स्वराने आनंदाने मान हलवली आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. ती अजूनही पूर्णपणे त्याच्यावरच होती. अद्वैत प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवू लागला. काही वेळातच स्वराला झोप लागली. अद्वैतने तिला पाहिलं, हसून तिच्या कपाळावर हलकसं किस घेतलं आणि तिला आपल्या मिठीत घेत डोळे मिटून झोपून गेला. इकडे मेहर आपल्या विचारांत हरवलेला होता. त्याच्या आईने जसा संकल्प केला होता त्या हिशोबाने त्याला माहीत होतं की तो कितीही प्रयत्न केला तरी त्याला हे कधीच कळू शकणार नव्हतं की त्याची होणारी पत्नी कोण आहे. त्याने स्वतःशीच पुटपुटत म्हटलं, काय फायदा इतका मोठा बिझनेसमॅन असल्याचा, जर मी हेही शोधू शकत नाही की माझी होणारी पत्नी कोण आहे. कोण आहे ती मुलगी जी माझ्या आयुष्यात येणार आहे? आहा, हा विचार मला झोपूही देत नाही. तो खूप अस्वस्थ होता. आता फक्त चारच दिवस शिल्लक होते, पण त्याच्यासाठी प्रत्येक क्षण वर्षांसारखा वाटत होता. त्याच्यावरती अवंतिकाजी काहीच सांगायला तयार नव्हत्या. पण तरीही मिहिरच्या डोक्यात एकदाही अहिराचा विचार आला नाही आणि तिच्या वागण्यातून त्याला काहीच संशयही आला नाही. खूप वेळापर्यंत झोप येत नसल्याने शेवटी तो अस्वस्थपणे झोपला. त्याच्या मनातला शेवटचा विचार हाच होता, ती मुलगी नक्की कोण आहे? पण त्याच्याकडे उत्तर नव्हतं. सकाळी अद्वैतची झोप खुली तेव्हा त्याने स्वराला पाहिलं. ती अजूनही त्याच्यावरच विसावली होती, पूर्ण शांत आणि त्याला घट धरून झोपलेली.
जणू काही तो तिचा टेडी बेअर होता. अद्वैतने तिच्या केसांवरून हात फिरवला आणि मग तिला हळूवार बाजूला करून नीट झोपवलं. स्वतः उठून वॉशरूममध्ये गेला. थोड्या वेळाने स्वरा पण उठली. तोपर्यंत अद्वैत तयार झाला होता आणि ती पण आंघोळ करून फ्रेश झाली होती. काही वेळातच सगळे खाली जमले. आज सगळे रिंग शॉपिंगला जाणार होते. सार्थक मात्र कॉलेजला जाणार होता, पण आज स्वरा घरीच थांबणार होती. बानी, अहिरा, गर्व, स्वरा आणि दोन्ही मुलं आणि अर्थातच अद्वैत, त्याला जबरदस्ती नेलं जात होतं आणि हे सगळं बानीमुळे होतं, कारण तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच प्लॅन होतं, ज्याची कुणालाही अजून कल्पना नव्हती. पण लवकरच ती सगळ्यांना त्या प्लॅनमध्ये ओढणार होती. लवकरच ते सगळे शोरूमसाठी निघाले. तिथे पोहोचल्यावर रिंग्स निवडण्यास सुरुवात झाली. अहिरा पूर्ण गोंधळली होती. तिथे खूप सुंदर रिंग्स होत्या आणि एकापेक्षा एक आकर्षक होत्या. तिने अद्वैतकडे मदतीसाठी पाहिलं. अद्वैतने तिच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, बघ ना यार, मला काय माहीत मिहिरचा टेस्ट कसा आहे. बानीने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, टेस्ट म्हणजे काय? एंगेजमेंट रिंग घेताय तुम्ही, गिफ्ट नाही. मग तुम्हीच हेल्प करा ना. अद्वैत म्हणाला. बानीने काही रिंग्स निवडून अहिरा समोर ठेवल्या आणि म्हणाली, यापैकी पहा. अद्वैतने त्यातली एक रिंग घेतली आणि अहिरा समोर धरत म्हणाला, This one is pretty good. अहिराला पण ती रिंग खूप आवडली आणि तिने ती फायनल केली. तिथेच स्वरा काही अतिशय सुंदर रिंग्स पाहत होती. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. अद्वैतने तिच्याकडे पाहिलं आणि हलकसं हसला. तेव्हाच बानीने त्याच्याकडे पाहून म्हटलं, खरेदी कर ना तिच्यासाठी पण. तसंही तुमची एंगेजमेंट काही झाली नाही. तिच्या मनातही काही स्वप्न असतील ना. अद्वैत तिच्याकडे पाहू लागला. बानी पुन्हा म्हणाली, खरंच सांगते मी. प्रत्येक मुलीच्या मनात तिच्या लग्नाबद्दल काही ना काही स्वप्न असतात. पण जरा विचार कर, स्वराचं लग्न कसं झालं? काही स्वप्न असतीलच तिच्या मनात, पण ते पूर्ण होऊ शकले नाहीत. त्याच्या शब्दांनी अद्वैतच्या मनाला थेट स्पर्श केला. खरंच, बानी बरोबरच म्हणत होती. त्यांचं लग्न कसलं झालं होतं? कसलाच विधी, कसलाच आनंद नव्हता. थेट मांडवात जाऊन स्वराला बसवण्यात आलं. तेही फक्त दोन्ही कुटुंबांची इज्जत राखण्यासाठी आणि हा निर्णयही अद्वैतचाच होता. त्याने एक खोल श्वास घेतला आणि स्वराच्या जवळ गेला. तुला हवी आहे? त्याने विचारलं. ती थोडीशी लाजली आणि म्हणाली, नाही, मी फक्त बघत होते. खूप सुंदर आहेत ना या सगळ्या? अद्वैतने त्या रिंग्सकडे पाहिलं, ज्या खरोखरच अप्रतिम होत्या. त्याने त्यातली एक अंगठी उचलली, जिच्या डिझाईनमध्ये इन्फिनिटी साईन होतं. त्याने ती घेतली आणि स्वराचा हात धरून तिच्या बोटात ती अंगठी घातली. स्वरा कधी अद्वैतकडे पाहत होती तर कधी त्या अंगठीकडे. अद्वैतने हसत म्हटलं, आता जास्त गोड दिसते आहे. हे ठेव, गिफ्ट म्हणूनच समज. स्वराच्या डोळ्यांत आनंदाची चमक उमटली. आजूबाजूला लोक नसते तर ती आनंदाने उडी मारून त्याच्या मिठीत गेली असती.
अद्वैतने तिच्या भावना ओळखून हसत तिच्या केसांवरून हात फिरवला. बानी दुरूनच त्यांच्याकडे पाहत होती. दोघं खरंच एकमेकांसोबत खूप गोड वाटत होते. तेव्हाच अथर्वने अद्वैतच्या पॅन्टला ओढलं. अद्वैतने खाली पाहिलं तर आयत आणि अथर्व उभे होते. अथर्व पटकन म्हणाला, मलाही रिंग हवी दादा, मला पण घेऊन दे. अद्वैत हसला. तेव्हाच आयत म्हणाली, मी पण घेईल हेनछम. अद्वैतने हसून मान हलवली आणि दोघांसाठी किड्स रिंग्स शोधू लागला. अथर्वने एक खूप cute silver heart shaped ring उचलली आणि झटपट आयतच्या बोटात घातली. बघ, किती सुंदर आहे ना, तो म्हणाला. आयत आनंदाने हसली आणि म्हणाली, तू पण घाल. असं म्हणत तिने दुसरी रिंग उचलून अथर्वच्या बोटात घातली. त्या दोन्ही रिंग्स अगदी त्यांच्याच साईजच्या होत्या, जणू काही त्यांच्यासाठीच बनवल्या होत्या. ते दोघं खूप आनंदात होते, पण बाकी सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत होते. तेव्हाच गर्वने गंमतीने म्हटलं, एक मिनिट एक मिनिट, या दोघांनी आत्ताच एंगेजमेंट केली की काय? त्याचं हे ऐकताच सगळेजण त्याच्याकडे वेड्यागत पाहू लागले. तो पटकन म्हणाला, अहो, मला नाही, त्यांना पहा. एकमेकांना रिंग घातली म्हणजे एंगेजमेंट केली ना. बानीने त्याच्या खांद्यावर हलकं ठोसा दिला आणि म्हणाली, काय बकवास करतो आहेस? मुलांसमोर काहीही बोलू नकोस. गर्वने आपला खांदा चोळला आणि तोंड वेंगाडत म्हणाला, अगं आत्या, का मारताय? मी तर फक्त जे दिसतंय तेच बोललो. हे म्हणताच त्याने चेहरा वाकडा तिकडा केला. आणि इकडे अथर्व आणि आयत आपापल्या रिंग्स पाहून आनंदाने चमकत होते. बाकी सगळेही त्यांच्याकडे कौतुकाने पाहत होते. इतकंच नाही तर शोरूममधले सेल्स गर्ल आणि सेल्स बॉय सुद्धा त्यांच्याकडे पाहून हसत होते. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.